हो, पोरगा पास झाला.
कशात?
काय जण काय त्यात झाला तुझ्या बापानं आणले.
काय पेढा?
हा.
प्रज्वल, पाय किती हवा सुट राहिली. प्रज्वल, झाला का पाणी चालू? आणखी एका घंट्यानं म्हणणं हाव. हा, एवढी हवा, एवढ्या हवेच्या बद्दल तर पाणी आले पाहिजे. बद्द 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 बद्द. काय दुःख राहिलं? खेळणं आणखी. एवढं नाजूक राहायचं असते का? ते पण खेडे गाव गावात. मस्त बारीक बारीक पाणी चालू झालं आमच्या इकडे. हवा सुट राहिली लय. गहू झाकून ठेवले. आज ऊन होतं म्हणून गहू नाही गावले. दोन कट्टे राहिलेच अजून गावाचे. दिवाण आमचा पाण्यातच आहे, कोणी उचलत नाही त्याला घरात. सळल्यावर मग समजीन. त्याची धावपळ गौऱ्या आणण्यासाठी, चूल पेटवायला पाणी. प्रज्वल, आले धरू लागले ते दिवाणवर. प्रज्वल, एवढा कष्टाचा काऊर. चांगलंच आलं वाटते, चांगलं जीव राहिला आता. झाली वली तू आता.
हा.
आपला झेंडा तुटता वाटते आज.
हे बाबा, हे धुण्या उडू राहिले.
ठीक आहे.
ते बघ, त्या कागदाला तुम्ही झोके घेऊन राहिले. फाटला व पडते तो कागद.
फाटला तो.
एवढा वारा उदान सुटला की झाडं सगळे जमा होऊ राहिले एका ठिकाणी. मूर्ती का काय हे बदामचं झाड.
मुळत नाही.
प्रज्वलची चालू आहे पाण्यात आंघोळ करण्यासाठी तयारी. पॅन्ट नाही निघू राहिला प्रज्वलचा. बाबा, पाणीच पाणी.
आमच्या इकडे पाऊस आलेला आहे जोरात. प्रज्वल भिजू राहिला पावसात. प्रज्वल लय हवा आहे बरं. प्रज्वल लय मज्जा येऊ राहिली. मला भिजा वाटू राहिला पाण्यात. हो, सगळा सडा गेला वाहून, सगळं पाणी चाललं वाहून. पाण्यात ओलं झाल्यावर डायरेक्ट प्रज्वलला लागली भूक. चालू आहे चहा पोळी.
दे.
मस्त गरम केलं तुपात पोळ्या. चालू आहे आता चहा पोळी. आईचा चालू आहे चहा आणि मी पण घेतो आता चहा. बाहेर वातावरण लय गंभीर आहे पावसानं. चहा घेणं झाल्यावर दाखवतो तुम्हाला पाऊस किती आला, काय आला, काय नुकसान झालं ते.
हो, दे बोलतो पोळी.
ते चप्पल दे मला.
दे ना उद्या चपकन. अर्धीच आहे, दीडच पोळी होती.
हवा सुटली ना, हव्याच्या मागं डायरेक्ट पाणी चाललं. सगळा दाराचा सडा गेला वाहून.
काय करतो?
दिवाणावर झाकण टाकलं होतं, पलंगावर झाकण टाकलं होतं, पण तरी बी त्यातून पाणी गेलं, वला झाला. गहू बाहेरच होते, गहू वलेच झाले असतील आता. मस्त गमू राहिलं, थंड थंड वातावरण आहे सगळं. एरिया दाखवतो तुम्हाला आता. सगळं वला गट्ट झालं, गारा गारच झालं सगळं. दिवाणाची साफसफाई पाय हो.
मग काय तर आता पाणी गेल्यावर घरात घ्यायचा नाही तो
आता ढम फुगून येते तो.
मुडते तो कडकड आता राहते का तो धडा आता.
मुडू दे, मुडू दे. हलगर्जीपणा कसा असते समजीन ना मग. खालूनही पाय फुगतात त्याचे आता पाय ना.
हे पाणी गेलं खाली. हो हो.
गव्हातही गेलं का? गहू वले झाले आमचे.
घेतं का रे उचलून हे कठ्ठे घर, हे उचलून कठ्ठे करा. अ बाबू, वरचं कठ्ठ कोरडा आहे का पुरी, पण खालचं कठ्ठ आहे ना वर.
हो,
दोनच कठ्ठे ह्या. मी आणतो मग एका पुरी मग गाव्यात उचलून बापा त्यातून तुम्हाला लई झाकी लागते कोणतं.
गहू वले झाल्यावर आता घेणं चालू आहे घरात. आता लोक काही नाही, पोते टाकणं लावले रे.
प्रज्वलच्या आंघोळ होऊन प्रज्वल ओके एकदम पाण्यात. झाले का ओले? होय,
हो, गेलं पाणी त्याच्यात.
बरं. सकाळी पाणी आले पाहिजे, म्हणजे वाहू घालायचं कामच नाही मग.
गेलं नाही ना, गेलं पाणी तेवढेच राहिला फक्त आता. आडवा दरवा धंदा तर आपल्याला करावाच लागते बा.
काय आहे ते ओले गहू नको टाकू त्यात. गौराई ओल्या झाल्या, सगळे बैलही ओले झाले. पाय आपली गल्ली कशी दिसू राहिली. पाणी चालूच आहे अजून बारीक बारीक. हे भरून ठेवा आता एका ह्याच्यात काच्यात तरी. सगळे बॅनर बिनर सगळे ओले झाले. वारा पाण्याचा लवकरच झाला स्वयंपाक, कारण अवकाळी पाण्याच्यानं लाईट जाते, काही दिसत नाही मग. आणि आज भाजीले बनवणार आहे मी फणस. फणस उकडायला टाकलं पहिले. चला मग घेतो आता भाजी करून लवकर, लाईट जायच्या पहिले, नाही तर लाईट गेल्यावर लय वांदे होतात मग. बाप्पा रे, आज झाले का जेवण?
गरीब म्हणजे की
कशी झाली फणसाची भाजी?
मला आवडत नाही, मी डायरेक्ट खाल्ली.
अरे प्रज्वले नाही खात म्हणते.
ठेवली त्यांना रसा घेतात मस्त लागतो.
झाले यांचे जेवण आता.
मलाच खराब लागत आले ते आता.
आम्हीच दोघं राहिलो, प्रज्वल आणि मी.
जेवलं नाही खात ते भाजी.
आम्ही जेवतो नंतर. आता तुम्ही पहा व्हिडिओ. बाय.